आता आम्ही गंडोलात बसलोय. कुरांडा विलेजवरनं वर आम्ही गेलो ट्रेननी आणि आता आम्ही चाललोय केबल कारनी. सो आता cable car journey is on. आता आमची केबल कार जर्नी सुरू झाली आहे. खूप छान रेन फॉरेस्ट आहे हे आणि आता मी त्याचा म्हणून म्हटलं तुम्हा सगळ्यांशी शेअर करावा आपला व्हिडिओ. कसं छान आहे ते फॉरेस्ट. ती बघा, समोरून येते केबल कार. सी, हे बघा, एक येते. ह्या बाजूला सगळं बसलेलं आहे, थोड्या थोड्या गोष्टी आहेत, मनुष्यवस्ती आणि इथे सगळं जंगल आहे. छान डेन्स फॉरेस्ट आहे. खाली एक रिव्हर आहे बहुतेक, का तळं आहे? No, it's river. See, आम्ही आता ह्या खाली नदी आणि वर हे गंडोलाचे रोप्स, आम्ही पूर्ण नदीवरनं आता क्रॉस करतोय. काय सुरेख दिसतंय ना पण हे दृश्य. खाली नदी आणि साईड दोन्ही बाजूला फक्त झाडं, गर्द वनराई. किती छान दिसतंय. त्याचं पाणी पण हिरवं आणि डार्क हिरवी झाडं. वाव! तिथे मागे डोंगर आणि मग निळं आकाश. काय सुरेख दृश्य आहेत. आपण म्हणतो ना निसर्ग निसर्ग, तो हाच. वा, आहा, हे बघा, खाली पूर्ण गर्द झाडी <laughs> आणि आपण त्याच्यावरनं जातोय. आहे की नाही छान दृश्य? मस्त. सगळी गर्द झाडी झाडी आहे. खोली बघा किती आहे ही, खोली किती आहे बघा, झाडांची उंची किती आहे बघा. कळतच नाहीये खाली किती आहे. इतकी उंच उंच झाडं आहेत, जमीनच दिसत नाहीये खाली, पण झाडं मात्र उगवलेली आहेत. म्हणजे ती किती खाली रुजलेत. कमाल आहे की नाही निसर्गाची? एक स्टेशन आलं बघा. गंडोलाला सुद्धा स्टेशन आहेत बरं का. या एका स्टेशनला हॉल्ट घेतला. आता आमची गंडोला चालू होतीये.
हे बघ, हे फॉल्सच्या इथनं हे दिसणारं, मगाशच्या फॉलच्या इथनं दिसणारा रॉक आहे.
It will get trapped in the trees.
See the fall, we can see the fall also.
Hold my hand, someone.
हा एक fall आहे.
Here is where we stopped. The train, you can see the train platform.
इथे आत्ता पावसाळा नाही आहे म्हणून छोटासाच आहे.
You can see the train platform.
पावसाळ्यात मात्र इथे भरपूर पाणी असतं. पण आपल्याला लोणावळा खंडाळ्याला इतके धबधबे आपण मस्त बघतो की हा आपल्यासाठी तसा छोटाच आहे, नाही का?
तेच ना तो वेंडोवांना. मग ते तर ह्याच्या कितीतरी हाईट वरती असतात.
खोलीचा अंदाज येतच नाहीये बरं का या झाडांच्या.
ना.
कुणीतरी घाबरलंय.
So rainforests are like the air conditioning for the planet, and they can only be seen near the equator. So Africa, South America, Brazil.
तर अशा तऱ्हाने आमचा गंडोलानी प्रवास चालू आहे. हा पाऊण तासाचा प्रवास आहे जो मी सगळा रेकॉर्ड करू शकत नाही. सो टाटा, बाय बाय. परत पुढच्या व्हिडिओत भेटूयाच. तोपर्यंत मस्त रहा, एन्जॉय करा. धन्यवाद.